नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज मी इथे बनवत आहे इन्स्टंट ढोकळा, तोही रव्यापासून बनणारा इन्स्टंट असा जाळीदार खमंग ढोकळा या ठिकाणी मी आज बनवत आहे. तर मी इथे तीन वाट्या रवा घेत आहे. तुम्ही प्रमाण लक्षात घ्या या रेसिपीचा आणि याप्रमाणे बनवा. नक्की तुमचा ढोकळा जाळीदार आणि मस्त स्पंजी होणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी तीन वाट्या रवा घेतलेला आहे आणि याच वाटीने आपल्याला एक वाटी यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. बघा, एक वाटी बेसन घालायचं आहे. यानंतर चार वाटी आपल्याला याच वाटीने पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी घालून घेत आहे चार वाट्या आणि हे छान एकत्र करून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे मिश्रण. आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे एकत्र करून. अगदी इन्स्टंट आहे हे, तुम्ही केव्हा पण करू शकता. पंधरा मिनटं बाजूला ठेवून घ्यायचे म्हणजे अर्धा तासात आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर चला, आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी याला बाजूला ठेवून घेते. यानंतर आपण या ठिकाणी ढोकळ्यामध्ये घालण्यासाठी हे साहित्य आपण जाडसर वाटून घेणार आहोत. तर यामध्ये मी घेतलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, जिरं, लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. जर तुम्ही हे साहित्य वापरून जर ढोकळा तयार केला तर तुम्हाला ढोकळ्यासाठी वेगळी चटणी बनवायची गरज पडणार नाही. या ठिकाणी मी दीड चमचा साखर घालून घेत आहे या मिश्रणामध्ये आणि हे एकत्र करून घेते. ज्याप्रमाणे आपण हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक आणि जिरं वगैरे हे वाटून घेतलेलं आहे, हे टाकलं तर आपल्याला ढोकळ्यासाठी वेगळी चटणी बनवायची गरज पडणार नाही. ढोकळा मस्त होणार आपला या हे जाडसर मिश्रण वाटून टाकल्याने. तर बघा, मी इथे साखर घालून घेतलेली होती दीड चम्मच आणि पाच मिनटं बाजूला ठेवलेलं होतं. आता त्याच वाटीने एक च वाटी मी या ठिकाणी दही घालून घेतलेलं आहे आणि छान एकत्र गुठळ्या निघेपर्यंत मिक्स केलेलं आहे. त्यानंतर एक पळी मी तेल घातलेलं आहे यामध्ये आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र करून घेऊया छान. आणि जे आपण वाटण केलेलं होतं ते आपण यात घालून घेऊया. हे वाटण घातल्यावर तुम्हाला एक्स्ट्रा कोणत्याही चटणीची गरज पडणार नाही याच्यासोबत खायला. तर हे सुद्धा आपण एकत्र करणार करून घेतलेलं आहे. आता थोडीशी हळद तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता हळद. तुम्हाला जास्त पिवळा रंग पाहिजे असेल तर मी अगदी थोडीशी घातलेली आहे. आणि इथे मी भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. कुकरचं भांडं आहे, तेल लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण त्यात घालून घेत आहे.
बघा याप्रमाणे अगदी हे प्रमाण घेऊन जर तुम्ही ढोकळा बनवलात तर तुमचा ढोकळा नक्की जमेल. या ठिकाणी मी एक पॅकेट इनो घातलेला आहे. आता त्यावर ते ॲक्टिवेट होण्यासाठी यावर थोडं पाणी घालून घेत आहे आणि छान एकत्र करून घेणार आहे. आपल्याला इनो हे आधीच पूर्ण मिश्रणात घालून नाही घ्यायचं आहे, तर आपण जे भांडं वाफेवर ठेवणार आहोत त्याच भांड्यात आपल्याला इनो टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे एकत्र. थोडं टॅप करून घेऊया भांड्याला. आणि आपण इथे वाट्यामध्ये एका पाणी घेतलेलं होतं, त्यावर स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावर हे भांडं ठेवलेलं आहे. आणि आता झाकण ठेवूया, वाफ जायला नको. चला तर आपला आपला सॉरी पंधरा मिनिटानंतर आपला ढोकळा मस्त तयार आहे. बघा ट्राय चेक करून बघूया, याला झालेला आहे, अगदी चिकटलेला सुद्धा नाही. तर याला आता थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर याच्या कडा पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यायच्या आहे कडेने आणि यानंतर आपण याला ताटावर पलटी करून घेणार आहोत. बघा मस्त असा तयार झालेला आहे ढोकळा. त्याला कट करून घेऊन या, याचे पीसेस करून घेऊया. आणि आता आपण याच्या फोडणीची तयारी करून घेऊया. हे बघा मस्त असा स्पंजी झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. रवा माझ मी जो रवा वापरला तो थोडा जाड होता, पण तुम्ही बारीकसुद्धा रवा घेऊ शकता. यासाठी या ठिकाणी मी मिरच्या, कोथिंबीर, बारीक चिरलेल्या मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मोहरी घालून घेत आहे तेलात. त्यानंतर जिरं घातलेलं आहे, थोडंसं हिंग घालते. त्यानंतर मिरच्या हिरव्या आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. गॅस बंद करून घेऊया आणि हा तडका आपण ढोकळ्यावरती टाकून घेऊया. तर मंडळी असा आपला रव्यापासून इन्स्टंट बनणारा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. यासोबत खायला चटणीची तुम्हाला आवश्यकताही भासणार नाही. तर बघा नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली नसेल तरी सांगा. लाईक शेअर करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.